अशाच ताज्या व महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या नाशिक प्लस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला.
अरे नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
नमस्ते, मी सूरज भाऊसाहेब गुंजाळ, मालेगाव कॅम्प उपविभागाचा DYSP आहे. आज एकात्मता चौकातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेबांच्या पुतळ्याचा जो सुवर्ण पेन निवडणुकीच्या काळामध्ये देण्यात आला होता, तर त्या सुवर्ण पेनाच्या सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून बऱ्याचशा मिटिंग घेण्यात आल्या होत्या. त्यामध्ये महानगरपालिकेचे आयुक्त, त्यांचे प्रतिनिधी, तसेच मध्यवर्ती समितीचे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती मध्यवर्ती समितीचे लोक, तसेच बाबासाहेब आंबेडकरांना मानणारा समाज आणि पोलीस प्रशासनाच्या वतीने पोलीस तसेच इतर पेन ज्यांनी दिला, ज्यांनी लावला, ज्यांनी पुतळा उभा केला, असे सर्व लोकांना घेऊन एक बैठक घेण्यात आलेली होती. आणि सदर बैठकीमध्ये सदर पेन हा सुरक्षेच्या दृष्टिकोनातून काढून महानगरपालिकेकडे देण्याचा निर्णय घेण्यात आलेला होता. आणि काही ठराविक दिवस जसे 26 जानेवारी असेल, 14 एप्रिल असेल आणि 6 डिसेंबर असेल, या दिवशी तो पेन पुन्हा पुतळ्यावरती लावला जाईल अशी बैठक आणि त्याच्यात एक निर्णय घेण्यात आलेला होता. परंतु मध्यंतरीच्या काळामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती असेल, महात्मा फुले साहेबांची जयंती, सावित्रीआईची जयंती, तसेच 26 जानेवारीचे दिवस होत गेले आणि त्या गोष्टीला विलंब होत गेला. सदर संदर्भात पत्रव्यवहार किंवा बऱ्याचदा महानगरपालिका असेल ज्यांनी पेन दिला ते, त्याच्यानंतर मध्यवर्ती समितीचे लोक, समाजाचे लोक यांना पत्रव्यवहार पोलीस प्रशासनाच्या वतीने करण्यात आलेला होता. परंतु एकाच दिवशी सगळे एका ठिकाणी जमले नाही आणि तो पेन काढण्यात आला नव्हता. सगळ्यात शेवटची जी मीटिंग झाली होती त्याच्यामध्ये बाबासाहेब आंबेडकरांची जयंती झाल्यानंतर 18 एप्रिलला पेन काढण्यात येईल अशा संदर्भात ठरलेलं होतं. ती मीटिंग DYSP ऑफिसला कॅम्प उपविभागातल्या मोची कॉर्नरच्या ठिकाणी झालेली होती. परंतु 18 एप्रिलला ठरलेल्याप्रमाणे कोणीच आलं नाही. त्यांना सर्व पत्रव्यवहार वगैरे केलेलं होतं. तर आज प्रशासनाच्या वतीने सदर पेन काढण्यात आलेलं होतं आणि ट्रेजरीमध्ये जमा करत होतो. परंतु लोकांचं त्याच्यामध्ये त्यांचं म्हणणं असं आहे की साहेब, समाजाचे पण लोक त्याच्यामध्ये असायला पाहिजे आणि त्यांच्यासमोर आम्ही हे पेनाचा निर्णय घेऊ. त्या हिशोबाने आम्ही पुन्हा आणि आम्हाला आज तुम्ही पेन जर परत लावून दिला तर आम्ही पुढची मिटिंग घेऊ. त्या हिशोबाने त्यांनी 22 तारखेला दुपारी 12 वाजता मिटिंगला येण्याचं मंजूर केलेलं आहे आणि पोलीस प्रशासनाच्या वतीने तसेच महानगर प्रशासनाच्या वतीने देखील लोक उपस्थित राहतील. त्यावेळी त्या पेनाचा निर्णय घेण्यात येईल.
पेन अर्पण करण्यात आलेला होता. तो पेन प्रशासनाने कोणाला न विचारता तो काढण्यात आला होता व त्याच्यानंतर इथं जे प्रोटेस्ट युवक पोरांच्या माध्यमातून करण्यात आलं व त्या प्रोटेस्टला यश आलं आणि तो पेन लावण्यात आला व त्या प्रशासनाचे बी आम्ही आभार मानले आणि प्रशासनाला याची दखलही घेण्यात यावी की याच्यानंतर अशा पद्धतीचे कृत्य घडू नये व इथं सगळे भीमसैनिक जमा झाले आणि ही गोष्ट मार्गी लावली. त्याचे बी भीमसैनिकांचे बी आभार आणि इथं जमलेले जिथे सोशल मीडियाचे जितके न्यूज चॅनल आहे त्यांनी बी आम्हाला प्रतिसाद दिला, त्यांचे बी आभार.
हिंदीमध्ये बोला.